तुम्हारे साथ है. आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे दीपेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तात्या माने आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. ही ताकद कुणाची? शिवसेनेची.
ठाणे जिल्हा शिवसेना पदाधिकारी जाहीर. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख यांच्या आदेशाने जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मध्यवर्ती कार्यालयातून जिल्हाप्रमुख, त्याचप्रमाणे जिल्हा संघटक, जिल्हाप्रमुख विधानसभा डोंबिवली कल्याण ग्रामीण मुंब्रा कळवा येथे दीपेश म्हात्रे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर जिल्हा संघटक म्हणून तात्या माने, ज्येष्ठ शिवसैनिक, विधानसभा डोंबिवली कल्याण ग्रामीण मुंब्रा कळवा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सदर पत्र जाहीर होताच मध्यवर्ती शाखा शिवसेना डोंबिवली पश्चिम येथे कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी जमा केली. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त प्रमाणात त्यांना शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला.
मी आमचे पक्षप्रमुख महाराष्ट्राचे माजी लाडके मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांचा खूप खूप आभार मानतो. त्यांनी ही जबाबदारी माझ्याकडे आज दिलेली आहे जिल्हा प्रमुख पदाची. त्या पदाला न्याय देण्याचं काम मी करणार आहे. जिथे जिथे अन्याय होणार तिथे शिवसेना खंबीरपणे नागरिकांच्या पाठीशी उभं राहील आणि येत्या काळामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्याच्यामध्ये देखील एक सक्षम पक्ष म्हणून शिवसेनेचा कारभार या जिल्ह्यामध्ये चालेल अशी आम्हाला आशा आहे.
आगामी निवडणुकीसाठी काय रणनीती असणार आहे, कशा प्रकारचं तंत्र?
शिवसेनेला निवडणुका काही नवीन नाही, परंतु या तोडफोडीच्या आणि बाकी सगळ्या घाणेरड्या राजकारणामध्ये शिवसेना एक असा पक्ष आहे जो सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी काम करत असतो आणि त्याच पद्धतीने ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण जे बाळासाहेबांनी आम्हाला बाळकडू दिलेलं आहे त्या माध्यमातून आम्ही काम करतो.
शहराचा जो विकास रखडला आहे त्याबद्दल काय सांगा?
एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून या डोंबिवलीमध्ये काम करण्याचं काम आम्ही करणार आहे. जे जे काम करत नाही राजकारणी त्यांना जाब विचारण्याचं देखील काम आम्ही खंबीरपणे करू.
एक प्रकारे जेव्हा सर एक लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि लोकसभेच्या निवडणुकीत जे यश मिळालं आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या नेतृत्वात, त्याचं निश्चितपणे त्यावेळचे लोकसभेचे उमेदवार होते समोर, त्यांनी धडा घेतला आणि खोटे नाटे उद्योग करून जे विधानसभेला व दीपेश म्हात्रेंसारखे आणि महाराष्ट्रभर आणखी असे बरेच उमेदवार आहेत. जी परिस्थिती बघितली आणि जे काय त्यांनी गोळ गोंधळ जे काय केले असतील त्यांना निश्चितपणे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी साहेब आणि युवा नेते आदरणीय आदित्य ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वात त्यांनी आमच्या दोघांवरती जिल्हाप्रमुख, जिल्हा संघटक या आमच्यावरच्या जबाबदारी कळवा, मुंब्रा, कल्याण ग्रामीण, डोंबिवलीच्या जबाबदाऱ्या टाकल्यात. ते निश्चितपणे उद्धव साहेबांनी ज्या विश्वासाने आमच्यावरती हा विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वास सार्थकी लावण्यासाठी शिवसेना प्रमुखांच्या विचाराने, आदरणीय पक्षप्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवा नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चितपणे महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुका, मग स्थानिक स्वराज्य जिल्हा परिषद, तिकडे ठाणे महापालिका असेल, नवी मुंबई असेल, तिकडं खोनीच्या तिकडे पंचायत समिती वगैरे ज्या निवडणुका आहेत, निश्चितपणे यश मिळण्यासाठी जे जे करणं आवश्यक आहे ते सगळं केल्याशिवाय जराही स्वस्त राहणार नाही. आणि शिवसेना प्रमुखांना जो प्राय साहेब सुरुवातीपासून अपेक्षित आहे तो भगवा ठाणे महापालिका असू दे, कल्याण महापालिका, कल्याण डोंबिवली महापालिका असू दे, या सगळ्या पट्ट्यात फक्त भगवानी भगवानी तोही शिवसेना प्रमुखांच्या विचाराचा आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा या ठिकाणी भगवा फडकलेला असेल, त्यासाठी आम्ही जीवाचं रान करू. आणि शिवसेना प्रमुखांनी जे सुरुवातीपासून जे एक निष्ठावान शिवसैनिक बनवले, आज बरीचशी आमची मंडळी वयोवृद्ध झालेली आहेत, पण ती वयोवृद्ध मंडळीसुद्धा उद्धव साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहेत आणि ते दाखवून देतील. जे कुणी म्हणत होते ना एकेकाळी आता शिवसेना राहिलीच कुठे, त्यांना मस्के फसके कोणीतरी, आणि आम्हाला शिकवायच्या भानगडीत पडू नये, त्यांना दाखवून देईन येणाऱ्या स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थात काय रिझल्ट असतो ते त्यांनी बघावा. त्याच्या तयारीत आम्ही आहोत. जशाच तशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी निवडून आणण्याचा प्रयत्न करू. आणि महापौर असू देत, जिल्हा परिषद अध्यक्ष असू दे, पंचायत समिती सभापती असू दे, अन्य कुठले असू दे, हे सगळे आम्ही एकत्रित उद्धव साहेब जे आदेश देतील, ज्या पद्धतीने आदेश असेल त्यात आम्ही यश मिळवण्याशिवाय राहणार नाही. आई जगदंबा सत्याच्या पाठीमागे राहील याचा आम्हाला विश्वास आहे.